ना ना आज जे काँग्रेसचं आंदोलन चालू आहे राज्य विद्युत मंडळाच्या खाजगीकरणाच्या विरोधात, त्या संदर्भात आपण
काय चाललंय की आज या देशामध्ये मोदी सरकार आणि भाजप प्रणित सरकार हळूहळू देशाच्या सत्यानाशीला हात घालत आहेत. हळूहळू खाजगीकरणाच्या माध्यमातून लोकांचे न्याय हक्क लुबाडत आहे आणि लोकांना हे लक्षात येऊ नये त्याच्यासाठी धर्माचा खेळ मांडला जातोय. त्या धर्माच्या आडोशामध्ये त्या धर्माच्या आडोशामध्ये हे पापकृत्य हे नतद्रष्ट प्रवृत्तीची लोक करत आहेत. म्हणून आम्ही काँग्रेस जण या देशातल्या जनतेला सांगू शकतोय की बाबा रे, तुमचा देव धर्म पूजा अर्चा ज्याची ती आहे ते ठेवा करा, आमचा काही विरोध नाही. परंतु आज मौखिक गोष्टी काय होत आहेत देशात धर्माच्या आधारानं आपली आर्थिक कोंडी होत आहे. आपली मुलं बाळ आपण कुडूक मुडूक विकून सुद्धा शिकवली, ती मुलं तीस पस्तीस वयात आलेले, ती नोकरी नाही, कामधंदा नाही म्हणून बेघर आहेत. त्यांचा संसार कधी उभा राहणार? आई बापांनी जे कष्ट करून पैसा खर्च केलाय शिक्षणासाठी, त्या वडिलांच्या हाल अपेक्षा कधी थांबणार? याच्यासाठी आम्ही नोकरीची प्रोव्हिजन मागतो या सरकारकडनं. लोकांचा संसार बसला पाहिजे. या मुला मुलींनी कधी लग्न करावा, कधी संसार टाकावा? आणि तुम्ही धर्माच्या एवढ्या वल्गना करतात ना, धर्म भ्रष्ट होत चाललाय त्याचं काय? धर्माची नासाडी होत चाललेली आहे त्याचं कोण लक्ष देणार आहे? हा आमचा महत्वाचा मुद्दा आहे. ती प्रत्येक स्त्री पुरुषाला लागून असते, ती कोणी थांबू शकत नाही. ऋषी मुनी नाही थांबले तर आमची मुलं काय थांबतील? मग हा भ्रष्ट होत असलेला समाज तुम्हाला धर्म वाटतोय का? याचा आम्हाला राग आहे आणि चीड आहे. शेवटी या देशाला इथपर्यंत आणण्यामध्ये आम्ही लोकांनी बलिदान दिलेलं आहे, त्याग दिलेला आहे, त्याग सहन केलेला आहे. ह्या माफीचे वीरांनी तीसभर उड्या काय मारल्या नाही मारल्या त्या काय आम्ही काय नव्हतो आणि तुम्ही नव्हता, परंतु त्याचा एवढा बोलबाला, त्यांचे पुतळे, त्यांचं एवढा उठो उठो कशासाठी? त्यांचं काय? हेही जरा बंद करा. देशाच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने, कामगारांच्या दृष्टीने, महागाईच्या संदर्भात दिलेल्या वचनांच्या दृष्टीने तुम्ही काय प्रोव्हिजन केली? काळा पैसा आणणार होते, अनेक पैसे आणले तुम्ही. काळा पैसा कधी आणणार? पंधरा लाख रुपये देणार होते, ते कधी देणार? प्रतिवर्षी दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार होते, कधी देणार? आणि उठसूट अदानी अंबानी दोन देणार दोन घेणार, पण त्यांच्या खिशातनं ते देशाला काय देत आहेत? तेव्हा हा मोठा गंभीर प्रश्न आहे. उद्या उठून ही लोक सगळ्या अशा स्टडी आमच्या स्थानिक संस्था असतील, त्या कारखानदारी असतील, एअरपोर्ट असतील, विमानतळ असतील, माझगाव डॉक सारख्या संस्था असतील, हे सगळं त्यांच्या अंगीकृत करतील. आणि जसे ते काही मोदी बिदी पळून गेलेत ना आमची दौलत लुटून, तसे हे लुटून निघून गेले तर आमच्या देशामध्ये राहील काय, याचा लोकांनी गंभीर विचार करायचा आहे. तेव्हा काँग्रेसच्या विरोधात न वागता, न राहता, धर्माचा नाद न करता देशात आपण शाबूत आणि जिवंत कसे राहू, भारत एकसंघ कसा राहील, संविधान कसं शाबूत राहील, तरच आणि तरच तुमच्या जीवनाला किंमत आहे. अन्यथा ही लबाड लांडग्यांची पैदास जी आहे या देशामध्ये फोफावलेली, ही तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. आणि बघा, त्यांचे फंडे तयार असतात, ते बोटं लावून देतात कोणालाही, कोण वल्गना करतो, बरळतो, त्याच्यानंतर माणसा माणसांमध्ये, शहरा शहरांमध्ये उद्रेक तयार होतात आणि त्यांना ते उद्रेक हवेत. आणि आम्हाला काय हवंय? लोकांमध्ये सामंजस्यपणा, एकी, आनंद, प्रेम, सद्भावना. आम्ही सगळ्या भाषांचं सन्मान करणारी लोक आहोत.
थाने की कमान को बाबा
आम्हाला कुठल्याही भाषेचा द्वेष नाही. परंतु हे जे चाललंय ना राजकारण आहे, जाणून बुजून खडा टाकायचा, चिखल उडवायचं आणि म्हणायचं बघा आम्ही स्वच्छ आहोत, तेच घाण आहे.
एडवोकेट नेताजी चौहान के नेतृत्व में कांग्रेस के झंडे को बुलंद करते हुए
हा प्रकाराचा आम्ही निषेध करतो आणि हा निषेध कायम राहणार, कारण आम्ही एकशे पाच हुतात्मे दिलेले आहेत तेव्हा आमचा महाराष्ट्र स्वतंत्र झालेला आहे.
आज जो आंदोलन आपके सामने सभी के साथ
इतरांच्या सारखा फुकटमध्ये मिळवलेला देश नाही आमचा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र आमच्या मेहनतीनं, आमचं रक्त सांडून, आमच्या त्यागानं उभा केलेला आहे. आणि शिवाय आमचा निधड्याचा घाम आहे, आमची जमीन, जायदाद, मेहनत सगळं काय आहे.
तक पहुंचाने की कोशिश
तेव्हा ह्याचाही गंभीरपणे लोकांनी पण विचार करावा आणि तरुणांनी खास करून तुम्ही तुम्ही या नतद्रष्ट लोकांच्या नादी लागू नका, धर्म धर्म करू नका, कटेंगे बटेंगेच्या भाषा बोलू नका.
जो आज हो रहा है
आम्हा सगळ्यांचा हा देश आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांचा हक्क आहे.
सरकार भारत देश को कुछ लोगों के हाथ में भेजने की तैयारी कर रही है।
विनाकारण वितंडाव निर्माण करून तुम्ही देशाचं नुकसान करू नका. एक तर तुम्ही देशासाठी काही केलेलंच नाही.
आपको याद होगा
केलंय का तुम्ही? बावन्न वर्षे तिरंगा मानला का तुम्ही? बावन्न वर्षे संविधान मान्य केलं का तुम्ही?
भारत के खजाने के अंदर जो पैसा पहुंचाने वाली कंपनी है
अरे कशाला तुम्ही नाकाने कांदे सोडतात? अरे तुम्ही तर इथपर्यंत बोलायला लागले की वेश्या व्यवसायाला मान्यता मिळाली पाहिजे.
इसको निजीकरण करने का जो विरोध किया गया था,
कोणी मूत विकायला लागले.
जिसको बेचने के लिए प्रमोद महाजन ने जियो को सबसे पहले लॉन्च
मग सांगा आता किती लोक त्या मोटाच्या कारखान्यामध्ये काम करायला तयार आहेत? त्याचं काय?
किया। पहले अंबानी और अब अडानी
इटावा इटावा सारख्या ठिकाणी किती लोक तोट्या घेऊन जायला तयार आहेत? तेव्हा त्या पंडितांनी, त्या पंडितने त्या त्या लोकांची व्यवस्था करावी, ते यायला तयार आहेत.
जैसे लॉन्च हुआ एमसीए करो,
समजलं की नाही? मग अशी लोक ह्या देशाला परवडतील का?
जो सरकारी कंपनी के अंदर
करते करविते यांचे लोक असतात, पण नावाला आणि लपाला हे मोकळे असतात. तुर्तास मी इथेच थांबतो. ठाण्याहून Ramesh Indise. माझा युट्यूब चॅनेल नवीन आहे, पण मांडलेली मतं देशहिताच्या प्रती, मानवी जीवनाच्या प्रती योग्य असतील तर आवडलं तर शेअर करा, पुढे पाठवा.
रोजगार देंगे वाले को ये बताती है एक लाख से एमएसईडीसीएल के।
धन्यवाद, धन्यवाद.
हे आंध्र प्रदेशच्या घशात घालायचं आहे, हे ठरलेलंच आहे जवळपास, त्याला तुम्ही कसं विरोध करता?
बघा, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका होऊ द्या किंवा मग अं, लोकसभेच्या निवडणुका होऊ द्या, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. जनतेचा आवाज बुलंद असतो. Government of the people, by the people, for the people. हे या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस जिवंत आहे. या महाराष्ट्रामध्ये सरकारी कर्मचारी जिवंत राहायला पाहिजे आणि या सरकारी यंत्रणेमध्ये मराठी माणूसच जगला पाहिजे, गुजराती येता कामा नये. एम एस सी बी जर ही खाजगीकरण केलं तर या सगळ्या एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यांना गुजराती आडनाव लावावं लागेल, अडाणी आडनाव लावावं लागेल आणि त्याचा त्याचा आम- आमचा विरोध आहे त्याला.
दोन गुजरात्यांना पूर्ण महाराष्ट्रात द्यायचं ठरवलेलं आहे काँग्रेस आपल्या भाजपने.
दोन गुजरात्यांना महाराष्ट्र द्यायचा ठरवलेलं आहे. म्हणूनच काल तुम्ही मीरा भाईंदरला बघितलं कशा प्रकारे पन्नास खोके एकदम ओके. काल विधान भवनाच्या पायऱ्यांवर बघितलं, पन्नास खोके, मर्सिडीज एस क्लास ओके. ऐकलं का? फट स्वाहा, फट स्वाहा. तुम्ही बघितलं, फट स्वाहा, कोंबडी चोर. म्हणजे यांची काय अवस्था झाली आहे तर तुम्ही बघाल. हा हा कॅन्टीनवाल्याला आज मारलेला आहे आमचे संजय गायकवाड, टॉवेल आणि याच्यावरती बनियनवर आमदार महाराष्ट्राचे.
आमदार.
महाराष्ट्र हा आधुनिक महाराष्ट्र, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र. या महाराष्ट्राची हे नेताना हे लोक टॉवेल आणि बनियन, म्हणजे टॉवेल गँग, बनियन गँग, चड्डी गँग अशी यांची अलिबाबा आणि चाळीस चोर झालेली आहे. त्याच्याबरोबर ही दोन माकडं आणखीन आहेत. कळलं का? ही तीन माकडं मिळून कुछ सुना नहीं, कुछ देखा नहीं, कुछ वो नहीं. अमित शाह इनका बाप है, मोदी इनका बाप है. मोदी इनका बाप हो सकता है, हमारा बाप मोदी हो नहीं सकता. महाराष्ट्र मराठी आदमी का बाप मोदी होऊ शकत नाही.
करो अरे अविनाश जाधव, संघर्ष करो. अरे राजन राजे, संघर्ष करो. राजन राजे, संघर्ष करो. अरे अविनाश जाधव, संघर्ष करो. राजन राजे, संघर्ष करो. अविनाश जाधव, संघर्ष करो. उद्धव ठाकरे, संघर्ष करो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? अखिलेश यादव, संघर्ष करो. अखिलेश यादव, संघर्ष करो. लालू प्रसाद, संघर्ष करो. अरे लालू जी, संघर्ष करो. अरे लालू जी, संघर्ष करो. अरे स्टॅलिन, संघर्ष करो. अरे स्टॅलिन साहब, संघर्ष करो. अरे स्टॅलिन साहब, संघर्ष करो. अरे एम एस ई बी कर्मचारी, संघर्ष करो. कांग्रेस तुम्हारे साथ है. एम एस ई बी कर्मचारी, संघर्ष करो.